सोमवार 18 मार्चची सकाळ. कोल्हापूरच्या शिरोळ तालुक्यातल्या शिरढोण गावात राहणाऱ्या बंडगर कुटुंबासाठी ही सकाळ नेहमीसारखी नव्हती. साधारण 5:30-6च्या सुमारास घरातले लोक उठले तेव्हा त्यांना दिसलं की त्यांचा 16-17 वर्षांचा मुलगा आदित्य घरात नाहीये. एवढ्या पहाटे तो कुठं गेला असेल असा प्रश्न त्यांना पडला. बाथरूमला जायला घराबाहेरच्या मळ्यात गेला असेल असं म्हणून त्यांनी काही वेळासाठी स्वतःची समजूत काढली. पण मग त्यांच्या लक्षात आलं, आदित्यचं घरात नसणं साधं नव्हतं. पुढच्या 4 दिवसात त्यांनी आदित्यला शक्य त्या प्रत्येक ठिकाणी शोधलं. त्याची आई, बहीण, वडील त्याच्या वाटेकडे डोळे लावून बसलेले. अशातच शुक्रवारी सकाळी आदित्यच्या घरातून आक्रोश ऐकायला यायला लागला आणि शुक्रवारी दुपारी त्याच घरात बातमी कळली आदित्य सापडल्याची. पंचगंगेच्या पात्रात मगरींच्या वेढ्यात मृत्यूशी 4 दिवस झुंज देणाऱ्या आदित्यसोबत नेमकं काय घडलं हेच सांगणारी ही स्टोरी. सोमवारी सकाळी आदित्य घरात नसल्याचं बंडगर कुटुंबाला समजलं. तो गावातच कुठेतरी गेला असेल असं समजून घरच्यांनी गावातले नातेवाईक, मित्र अशा सगळ्यांकडे चौकशी केली. त्याला शोधलं पण आदित्य कुठंच नव्हता. या शेतकरी कुटुंबाच्या घरापासून किलोमीटरपेक्षा कमी अंतरावर पंचगंगा नदी आहे. आदित्य पट्टीचा पोहणारा आणि मोटार सुरू करण्यासाठी नदीजवळ नेहमी जाणारा, त्यामुळं तो नदीकाठी कुठं आहे का हे त्याच्या कुटुंबियांनी शोधायचं ठरवलं. तोवर मुलगा सापडत नसल्याची तक्रार पोलिसांमध्येही देण्यात आली. आदित्यचा पत्ता लागत नव्हता. पण अशातच पंचगंगेच्या पात्रात अगदी कडेला दिसल्या आदित्यच्या चपला. साहजिकच पोलीस, गावातली लोक, रेस्क्यू ऑपरेशन्समध्ये पारंगत असलेली कोल्हापूरची व्हाईट आर्मी हे सगळेजण तिथं पोहोचले. पण आदित्य पट्टीचा पोहणारा होता. पात्रात जलपर्णी असली तरी व्यवस्थित पोहू शकेल असा विश्वासही वाटत होता. त्यामुळं तो पोहत पोहत दुसऱ्या बाजूला गेला का असा विचार व्हायला लागला. पण तसं असेल तर त्यानं चपलेसकट पाण्यात उडी का मारली हा प्रश्नही होता. पण कारण शोधायच्या आधी आदित्यला शोधणं महत्वाचं होतं. सोमवारी त्याला इतर ठिकाणी आणि पंचगंगेच्या पात्रेत शोधायचे थोडेफार प्रयत्न झाले, पण गढूळ पाणी, जलपर्णीचा विळखा यामुळं आदित्यची चिन्हही दिसली नाहीत. सोमवारचा दिवस गेला. बंडगर कुटुंब मुलाच्या वाटेकडे डोळं लावून बसलं होतं. मग आला मंगळवारचा दिवस. आपल्या मुलाच्या जीवाचं बरं वाईट झालं असेल का या चिंतेत आदित्यच्या घरचे होते. पंचगंगेच्या पात्रात मगरी असल्यानं पाण्यात उतरण्याचं धाडस कोणी करत नव्हतं. पण मग नेपाळ, काश्मीर आणि केरळच्या पुरात लोकांना वाचवण्याचं काम करणारी कोल्हापूरची व्हाईट आर्मी ही संघटना आदित्यला शोधण्यासाठी पाण्यात उतरली. गावकऱ्यांनीही तहसील कार्यालयातून बचावासाठी बोट आणली आणि मगरींनी, जलपर्णींनी वेढलेल्या त्या पाण्यात हे कार्यकर्ते उतरले.
त्यांचं ध्येय एकच होतं, आदित्यला शोधायचं. तो ज्या अवस्थेत असेल त्या अवस्थेतून. बोट फिरत होती, बोटीच्या भोवती काही मुलं पाण्यातही उतरली, पण त्यांना यश मिळालं नाही. ते पुन्हा काठावर आले. आदित्यचं काय झालं असेल हा प्रश्न घेऊनच. मग बुधवारचा दिवस आला. बोट, माणसं पुन्हा पाण्यात आली. आदित्यचा शोध पुन्हा सुरू झाला. त्याची चप्पल पंचगंगेच्या पात्रात सापडल्यामुळं त्याचा सगळा शोध नदीला केंद्रस्थानी ठेवूनच सुरू होता. रेस्क्यू टीमनं मृतदेह शोधायला वापरतात तसा गळही वापरला, पण त्यांच्या हाती काहीच लागलं नाही. रेस्क्यू टीमला तसंच काठावर यावं लागलं. पोलीसही त्यांच्या बाजूनं तपास करत होते, पण त्यांनाही यश मिळत नव्हतं. गुरुवारी रेस्क्यू ऑपरेशन थांबवण्यात आलं. नदीच्या व्यतिरिक्त गावात आदित्यचा शोध झाला, पण आदित्य तेव्हाही सापडला नाही. या सगळ्यात एक चर्चा रंगली की बुडालेल्या व्यक्तीचा मृतदेह 3 दिवसात पाण्याच्या वर येतोच, त्यामुळं आदित्य सोबत तसं काही घडलं असतं तर आतापर्यंत ठाव ठिकाणा तरी लागला असता. या चर्चेमुळं बचाव कार्य थांबवण्यात येईल असं बोललं जाऊ लागलं. पण व्हाईट आर्मीच्या नितेश वानकोरे, प्रदीप ऐनापुरे, निलेश वानकोरे, निशांत गोरे, दीपक बदामे, सूरज कोळी, हैदर अली मुजावर, सोमू ऐनापुरे, उदय हावळे, अभिजित चव्हाण, सागर सुतार या टीमनं एक शेवटचा चान्स घ्यायचं ठरवलं. शुक्रवारचा दिवस, तारीख 22 मार्च. व्हाईट आर्मीची टीम बोट घेऊन पंचगंगेत उतरली. त्यांनी यावेळी ड्रोनची मदत घ्यायचं ठरवलं. ड्रोनच्या माध्यमातून जमेल तितकं पात्र नजरेखालून घातलं, पण ना कुठे कसली हालचाल दिसली किंवा ना आदित्यचे कपडे किंवा ना एखादी खूण. अशातच बोटीतून फिरत असताना या टीमला पात्रातच खड्ड्यासारखं काहीतरी दिसलं. त्यांनी त्या दिशेनं जाण्याचा प्रयत्न केला आणि बोटीवरची पाण्यात उतरलेली टीम, काठावर जमलेले नागरिक सगळेच जण हादरले, कारण पाण्यात होत्या 8.5 ते 9 फुटाच्या 2 मगरी. पाण्यात मगरी दिसल्याची बातमी सगळ्या गावात पसरली. जर आदित्य पाण्यात पडला असेल तर त्याला मगरींनी ओढत नेला असेल, त्याचं बरं वाईट झालं असेल तर त्याचा मृतदेहही सापडणार नाही असे अंदाज लावले जाऊ लागले. आणि दुर्दैवाची गोष्ट म्हणजे या सगळ्या चर्चा आदित्यच्या घरात पोचल्या. त्याच्या घरच्यांनी टाहो फोडला, त्यांचा आक्रोश घुमायला लागला. पण इकडं व्हाईट आर्मीच्या डोक्यात वेगळं चक्र सुरू होतं. व्हाईट आर्मीचे प्रदीप ऐनापुरे यांनी बोलभिडूशी बोलताना शुक्रवारी काय घडलं याची माहिती दिली. पाण्यात मगरी दिसल्यानंतर डोक्यात विचार आला की जरी मगरींनी ओढत नेलं असलं तरी आदित्यचे कपडे हमखास सापडतील. त्यात मगरी एका खड्ड्यासारख्या भागाजवळ सतत जात होत्या, त्यामुळं तिथं काय आहे हा प्रश्न पडला. हिंमत करून आम्ही त्या खड्ड्यापाशी गेलो. मगरींना हुसकवायचा प्रयत्न केला, पण तिथं काहीच नव्हतं. मगरी मात्र परत तिथेच यायच्या किंवा खड्ड्याच्या दुसऱ्या बाजूला जायच्या. त्यामुळं आम्ही खड्ड्याच्या दुसऱ्या बाजूला गेलो. तिथं जॅकवेल आणि छोटा बांध आहे. तिथं आम्ही थांबलो आणि अचानक कानावर कुणाच्या तरी ओरडण्याचा आवाज आला.
हा आवाज होता आदित्यचा. झालेलं असं की पंचगंगेच्या पात्रातून पाणी उपसून शिरढोणला जाण्यासाठी एक जॅकवेल आहे. या जॅकवेलमध्ये मोठ्या प्रमाणावर मोटारी आहेत. आजूबाजूला जलपर्णीचं जाळं पसरले आणि बांधाच्या जवळ मगरीही आहेत. पण याच बांधाच्या पलीकडे होता एक खड्डा आणि यातूनच ओरडण्याचा आवाज आला होता. ऐनापुरे यांनी दिलेल्या माहितीनुसार व्हाईट आर्मीची टीम रेस्क्यू ऑपरेशन सुरू असताना अनेकदा त्या जॅकवेलपाशी गेली होती, पण इथं पाणी उपसण्यासाठीच्या मोटारींचा प्रचंड आवाज सुरू असायचा, त्यामुळं इतर कुठला आवाज कानावर यायचाच नाही. शुक्रवारी जेव्हा ऑपरेशन थांबवण्याबद्दल विचार सुरू होता त्याचवेळी जॅकवेल जवळच्या बांधापाशी बोट आली आणि नेमकी काही मिनिटांसाठी लाईट गेली. मोटारींचा आवाज अचानक बंद झाला आणि आदित्यचा आवाज कानावर पडला. जॅकवेलच्या जवळ जवळपास 15 ते 20 फुटाचा खड्डा होता. त्यातून आवाज येत असल्यानं सगळी टीम त्या खड्ड्याजवळ पोहोचली. आजूबाजूला प्रचंड जलपर्णी होती, मातीचा चिखल झालेला आणि त्याच खड्ड्याच्या तळाशी होता आदित्य बंडगर. मानवी साखळी करून या पथकानं आदित्यला बाहेर काढलं. त्याचा पाय फ्रॅक्चर झाला होता. तो नीट बोलण्याच्या परिस्थितीत नव्हता. तहान आणि भुकेनं व्याकुळ झाला होता. पण महत्वाची गोष्ट ही होती की आदित्य जिवंत होता. पण कुठल्याही मदतीशिवाय त्यानं त्या खड्ड्यात 4 रात्री कशा काढल्या, तो तिथं पोचला कसा, हे प्रश्न अनुत्तरितच होते. आदित्यनं या रेस्क्यू टीमला सांगितलं की खड्ड्यात पडल्यावर माझी शुद्ध हरपली, कमरेला आणि पायाला मार लागला, त्यामुळे उठता येत नव्हतं आणि हलता येत नव्हतं. खड्ड्याच्या कडेला टेकून मी बसलो, पण अंगातले कपडे भिजले, थंडी भरून आली. एअर वॉलमधून थोडं पाणी पडायचं, ते पिऊन रात्र आणि दिवस काढले, पण भूक सहन झाली नाही. तेव्हा मातीचा चिखल करून खाल्ला. वरून मगरींचा आवाज यायचा, त्यामुळं आणखी भीती वाटायची. आदित्यनं आपण मदतीसाठी ओरडत होतो, पण सतत मोटार सुरू असल्यानं आपला आवाज बाहेर गेलाच नाही असंही सांगितलं. व्हाईट आर्मीच्या टीमनं आणि गावकऱ्यांनी आदित्यला बाहेर काढलं, त्याला दवाखान्यात दाखल केलं. त्याच्या तब्येतीत सुधारणाही होऊ लागली. पण या सगळ्यात एक प्रश्न राहतोच, आदित्य त्या खड्ड्यात पंचगंगेच्या पाण्यात सोमवारी पहाटे पोहोचला कसा? काही माध्यमांनी आदित्यचे कुटुंबियांसोबत वाद झाले म्हणून त्यानं जीवाचं बरं वाईट करण्याच्या उद्देशानं असं पाऊल उचललं अशा बातम्या दिल्या. पण आदित्यशी आणि त्याच्या कुटुंबियांशी संवाद साधलेल्या रेस्क्यू टीमच्या सदस्यांनी सांगितलं की घरात कोणतेही वाद नव्हते. आदित्यच्या म्हणण्यानुसार बाथरूमसाठी घराबाहेर आल्यानंतर त्याला भास झाला, कोणीतरी आपला पाठलाग करतंय असं वाटलं म्हणून त्यानं पळत येऊन नदीत उडी मारली. काही वेळ पोहल्यानंतर तो जॅकवेल जवळच्या बांधा इथून बाहेर पडायला बघत होता, पण त्याचा पाय जलपर्णीत अडकला आणि आदित्य तोल सावरताना खड्ड्यात पडला. तिथं त्याचा पाय फ्रॅक्चर झाला, शुद्ध हरपली आणि त्यानं 4 रात्री तिथंच काढल्या. आता या दोन्ही गोष्टीत तफावत असल्यानं आदित्यनं नेमकी पाण्यात का उडी मारली, त्याचा वाद झालेला की कसला त्रास झाला याबाबत नेमकी स्पष्टता नाहीये. पण एक मात्र आहे, खड्ड्यात पडल्यावर, पाय मोडल्यावर, पोटात अन्नाचा कण नसताना वेळ प्रसंगी चिखल खाऊन आदित्यनं हिंमत हारली नाही. पण सोबतच आणखी एक गोष्ट जास्त महत्वाची ठरली. आदित्यच्या शोधासाठी आणि त्याला वाचवणं हेच डोक्यात ठेवून पाण्यात उतरलेली व्हाईट आर्मीची टीम. त्यांनी शुक्रवारी आदित्यला शोधण्याचा शेवटचा चान्स घेतला. जॅकवेलच्या आसपास फिरणाऱ्या मगरी बांधामुळं खड्ड्यापर्यंत पोचल्या नाहीत आणि मोक्याच्या क्षणी मोटारचा आवाज थांबल्यानं आदित्य सापडला. त्याच्या तग धरण्यामुळे आणि मगरींची भीती मागं टाकून पाण्यात उतरलेल्या व्हाईट आर्मीच्या तरुणांच्या प्रचंड मोठ्या जिद्दीमुळे.